तुझ्या तर आता पैशांच्या माहेरात जाऊन मला दारूला पैसे नाही ते.
अहो मारू नका की.
मारणार आहे पैशांचा तो.
मी नाही आणणार.
आणणार नाही मी तुझ्या तर.
वाचवा.
कोण येणार नाही तुला वाचवायला इथं.
वाचवा.
हवालदार, आवाज ऐकला का?
बहुतेक गाडी गारवाला आलाय. दोन कांडे घेऊया काय?
अरे वाचवा म्हटलं कोणतरी. बस गाडी. अरे गाडी का चालू होईना?
ही किल्ली लावून बघा बरं चालू होत्या का?
मूर्खा, किल्ली घेऊन बसलो जी. बस माग. काय झालं? बसलाय का?
होय. ए, कोण आलं का वाचवाय तुला? तुझ्या तर आता. ओ. ओ. ए, कोण आहे रे तू?
तुझा बाप.
माझा बाप खायला नवीन बाप आला. पप्पा हजारला पैसे द्या. ओ, ओय, साहेब वाचवा. सॉरी साहेब, माफ करा मला.
साहेब मारा, चांगला मारा त्याला, वटणी वाना.
ए, काय झालंय गाढवागत लाता माराय? जागाऊ.
You are under arrest.
ए जागाऊ, काय झालंय लाता माराय?
हो पप्पा, एक दारोडा त्या बायकोला मारत होता, मी त्याला अटक केली, लय मारला त्याला मी.
तू नुसतं स्वप्नात गुन्हेगारासनी मार. सहा महिने झालं पोलिसात लागून, साधा मच्छर मारायला झालेला नाही तुला.
ऐक, ही बघा मच्छर गाला बसलेला मारला.
तुझ्या तर.
ओ पप्पा, अ, पोलीस आहे मारची बिरची.
पोलीस जाशील बाहेर. तू तुझ्या तर
बरं ती जाऊ दे, मला सांग तुझं किती प्रेम आहे माझ्यावर?
अरे लय प्रेम आहे.
लय म्हणजे किती?
माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की मला असं वाटतं तुझ्यासारखे चार बॉयफ्रेंड असावेत.
काय नुसतं वाटतंय का आहे ते तुझं चार बॉयफ्रेंड?
चार नाहीत आता, तीन आहेत.
काय
अरे चेष्टा केली.
चेष्टा करतेस बर.
चेष्टा मस्करी पण कळत नाही का तुला? तीन नाही ती बॉयफ्रेंड मला, पाच आहेत आणि तुला धरून सहा.
काय?
बोंबला, अटॅक येऊन मेला का काय?
देख तेरे संसार की हालत क्या हो गई, भगवान कितना बदल गया इंसान.
हवालदार.
Yes sir.
अरे असं किती दिवस आपण झाडाखाली काढायचं?
अहो आपल्या पोलीस स्टेशनचं काम चालू आहे तोपर्यंत तिथेच दिवस काढायचं.
बर बर, काय लागा पैसे खाल्लंस तू?
मी का तुम्ही?
अ, विषय काढ.
साहेब
लांब लांब हो, नाहीतर अनेक वाजवीन. बोल काय काम आहे?
साहेब, माझा आयफोन आणि सोन्याची चेन चोरीला गेली.
बर बर बर, आईचं नाव काय?
उज्ज्वला.
हा, आईकडं हा फोन शेवटचा कधी बघितला तुम्ही?
आईकडे नसतो फोन, माझ्याकडेच असतोय फोन.
बर, म्हणजे आईचा फोन होता आणि तू वापरत होतास.
आईचा नव्हता, माझा होता फोन.
आता तर म्हटलं आईचा फोन गेलाय.
आईचा नव, आयफोन आयफोन ऍपलचा.
मग ते अर्ध सफरचंद असतं त्यो.
हा त्योच त्योच.
हा हा, आणि काय गेले?
आणि सोन्याची चेन.
हो, सोन्या आलाय का?
सोन्या कोण?
म्हणजे सोन्यातर्फे तुम्ही तक्रार देणार ना का?
नव, सोन्या चेन गोल्ड गोल्ड दहा तोळ्याची होती, सात सात लाख रुपयाची.
बर ठीक आहे ठीक आहे, बघूया.
हा
मी आला की तुम्हाला कळवतो, जावा.
बर बर चालतंय, जातो. साहेब, घरावर आठ लाख रुपये कर्ज काढून आयफोन सोन्याची चेन घेतली होती, जरा लवकर हुडका.
बर बर, रील बनवायसाठी एवढं कर्ज काढलंस?
होय साहेब, जातो.
हल
घालाय.
साहेब, हे व्हिडिओ बघा. बघू. हा, अरे तुझ्या आईला असं झालंय वी. ही पोरगी कोणा माहिती काढा लवकर.
बरोबर.
पप्पा, मी बाहेर चालल्या, थोड्या वेळात येते.
आता बाहेर जायची गरज नाही आणि आम्ही तुला जाऊन बी देणार नाही. काय पांडू, बरोबर का नाही?
एकदम बरोबर बघा.
काय काम आहे साहेब?
You are under forest.
काय?
<laughs> इंग्रजी येत नाही वाटतं पोरगीला. तुम्हाला अटक करण्यात येत आहे.
का? काय, कशाबद्दल अटक?
काय झालं साहेब? कशाबद्दल माझ्या पोरगीला अटक करताय? माझ्या पोरगीनं काय बी केलेलं नाही. माझी पोरगी गरीब आहे.
तू बी लय गरीब दिसतोय. पोरगी गरीब नाही, गरीब होती, आता लय श्रीमंत झाल्या. एक लाखाचा आयफोन आणि सात लाखाची सोन्याची चेन चोरल्या तिनं.
साहेब, मी खरंच चोरी नाही केलेली.
<laughs> मी काय म्हणाल पांडू, प्रत्येक चोर काय म्हणतो, मी चोरी केलेली नाही. मग काय आम्ही केली काय? लेडीज हवालदार
येस सर.
घेऊन चला. मला नव्ह, अहो त्या पोरगीला घेऊन चला म्हटलंय. डोक्याचा भाग वापरा की जरा. डोकं काय नुसतं तेल लावून कॅश जरा दिली नाही. त्या पोरग्याला घेऊन चला, पोलीस स्टेशनला घेऊन जायचं आहे. हा आवाज कसला? ओय, वळायचं नाही तिला. हाताला धरून चला. मारतास काय आता?
बरं,
हाताला धरलंय आणि बायचं डोकं फिरलंय.
काय म्हणला?
नाही नाही, तुम्हाला नाही.
डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या.
या बाईचं डोकं फिरलं. चल चल. आयफोन आणि चेन कुठं लपवल्या तुम्ही?
साहेब, अहो खरंच सांगते मी, मी नाही चोरी केलेली.
आईच्या गावात आयफोन आणि चेन चोरीला गेल्यापासून वाईट अवस्था झाल्या माझी. गाडी विकून सायकलवर आलोया.
बऱ्या बोला सांगताय का कसा आता?
अहो साहेब, खरंच सांगते, मी नाही चोरी केलेली.
या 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 या, तुमचा आयफोन आणि चेन चोरणारा चोर हुडकलाय आम्ही.
कुठं आहे?
हे काय?
हा नेहा, तू?
वैभव, तू माझ्या विरोधात कंप्लेंट the less, तुला माझ्यावर विश्वास नाही का?
अगं मी नाही दिलेली कंप्लेंट.
हा, तुम्ही एकमेकाला ओळखता काय?
होय, ही माझी मैत्रीण आहे.
हाय नाही होते आता ब्रेकअप.
अगं थांब की.
अरे कशाला थांबवतीस भावा तिला? तिनंच आयफोन आणि चेन चोरली. हे बघ व्हिडिओ.
अहो साहेब, आम्ही रील बनवला येऊ, खरं नाही?
काय ही खरं नाही?
नाही.
तिकडं बस नाही, रेल कमी बघत जा जरा. बरं ते नव, ही जर खरं नाही तर चोरी नेमकी कवा झाली मग? नेमकी वेळ सांगा चोरीची.
सांगतो, आम्ही रील बनवत होतो तवा.
ओके, कट कट, एक नंबर रील झालाय बघा.
बघू बघू कसा झाला रील.
चला, आजचा रील कंटेंट झाला तयार. ए! चोर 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 चोर! अरे देवा, आयफोन आणि चेन नेली पळवून.
भावा एक नंबर रील केल्यास, घे पाच रुपये.
वैभव,
अगं बघ आपली रील कसली भारी झाली. काय नाव देऊया याला?
आयफोन आणि चेन चोरांनी पळवली.
चोरांनी नको, गर्लफ्रेंड पळवली असं देऊया.
अरे खरंच पळवली, हे बघ.
काय आईच्या गावात, अ, देवा, घरावर कर्ज काढून आयफोन आणि चेन घेतलेली, मी आता काय करू? असं झालं बघा साहेब.
बरं बरं ठीक आहे, बसा तुम्ही. हे बघा, आम्ही लवकरच तुमचा आयफोन आणि चेन शोधून काढतो, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
साहेब, चिंगडी भाईच्या केसचं काय झालं?
हे बघा, रडू नका तुम्ही. तुम्ही कर्ज काढून आयफोन आणि चेन घेतलाय माहिती आहे आम्हाला. आम्ही टेन्शन घेऊ नका तुम्ही, आम्ही शोधतो.
नाही नाही
नाही नाही, कसं शंभर टक्के शोधणार. मला तर काय वाटतंय माहितीये का, ह्याच्या मागं कुठल्या तरी टोळीचा हात असणार आहे.
पाय पाय
पाय नाही, हात असणार आहे म्हणलं. हो.
माझा पाय.
ओ बाई, मरल देव, पाय काढा, पाय काढा.
आईच्या गावात पायाची चपात झाली माझ्या, पाय चपला माझा.
हा मग चेपणारच की, पाच टनाचा कंटेनर पाया पडल्यावर काय होईल मग? ओ, पाय पाय काढा, पाय काढा.
परत असली चेष्टा करायची नाही माझी.
नाही नाही नाही, मला जगायचं, कशा टेस्ट करते परत. तुम्ही काय बघताय सांगा तुम्ही.
हा जातो साहेब, आमच्या इथे रस्त्याच काम आहे, मॅडम येते तिथे बोल्डर जर बिघडलाय.
भावा ही बघ,
आईच्या गावात आयफोन थर्टीन प्रो मॅक्स कवा घेतलास?
आत्ताच घेतला. आणि हे बघ,
बाहेर गेला का? कुठून आणलंस एवढं पैसे?
सांगतो. चला, फोन कोणाचा आला तर कट झाला वाटत.
साहेब नमस्कार.
नमस्कार, काय म्हणतोय?
काय नाही बघा, निवांत आहे बघा.
हा.
चला की चहा पिऊया.
अरे नको चहा, कसलं ऊन लागतंय, चहा प्यायला नको.
अहो चला सरबत तर घेऊया.
नको नको, काय नको, फोन बघतो.
अहो चला चला सरबत घेऊया की.
अरे नको तर.
चला ज्यूस घेऊया. अहो चला, अहो चावी आणतो मी.
बरं बरं, चल चल. अरे चावी चावी राहिली, चावी राहिली.
हो साहेबांनी सरबत द्या. आलो मी चावी घेऊन आलो.
आयला बुलेट आहे तोपर्यंत एखादा रील करतो इंस्टावर टाकायला, तेवढीच हवा होईल.
या बसा की साहेबा, काय देऊ? चहा, कॉफी, सरबत?
सरबत घे दोन ग्लास.
ए सरबत आण रे.
अशी गंमत झाली बाबा, आयफोन आणि चेन टोटल मिळून सात आठ लाखाचा हात मारला.
ए घे घे बाबा सरबत लवकर.
साहेब मला माफ करा.
काय झालं?
एवढ्या चोरी करणार नाही मी.
तू कुठली चोरी केलीस?
तुम्ही एवढ्या लवकर मला पकडशील असं वाटलं नव्हतं, चूक झाली माझी.
हा हा आईला ह्यो काय विषय?
हे धरा तुमचा आयफोन आणि चेन.
हा तुझ्याच मागावर होतो मी, त्यासाठी मी इकडे आलोय पाठलाग करत. तुला काय वाटलं काय सरबत प्यायला आलोय मी इथं?
साहेब सरबत.
हा आणला शिवी.
साहेब मला पण एक द्या की.
बास काय आणि देऊ?
अहो साहेब सरबत द्या की मला.
सरबत पाहिजे? सासरवाडी द्यायला शिवी सरबत प्यायला. हा केवढ्याला आहे?
साहेब तुमच्याकडे पैसे घेईन का?
फुकट आहे मी. इधर मी पण एक पितो. चार पार्सल कर. सरबतात लिंबू पिळतीच असं ऐकलंय मी, टेस्टिंग करायला पाहिजे. इकडे
साहेब मारू नका की.
चोरी करशील काय?
नाही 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 साहेब सोडा.
आवा लवकर फोटो काढ आणि एक रील बनव माझी.
कुणाची रे उलट?
साहेबाच्या आणल्या साहेब सरबत पेते ती तोपर्यंत आवर आवर लवकर.
साहेब सोडा की.
बस गाडीवर.
कुठं गाडी?
आईच्या गावात चावी घेऊन येतो म्हटलं आणि ते बुरट गेलं वाटतं गाडी घेऊन. आता कसं नाही आज याला. रिक्षा रिक्षा स्टॉप स्टॉप, बस रिक्षात. सरात
तिकडे या की साहेब.
आता
या की.
आईला रिक्षात बसवलं की फप्पालाच मी पोलीस स्टेशनला चल दाखवतो तुला. पोलीस स्टेशनला घ्या.
अहो साहेब तो माणूस गेला की.
हा अरे तिच्या आईला पालवर. कुठे गेलं?
गेलं वाटतं साहेब, बरं झालं वाचलो.
ये बाहेर बाहेर ये तू. पळून जायचं तस काय? हा मला का देते चल.
मार नका साहेब,
हे तुमचा आयफोन आणि ही चेन आहे का?
बघू. हाय हाय साहेब, धन्यवाद.
Okay okay.
Very good inspector, तुम्ही चोराचा पाठलाग केलात आणि त्याला पकडलं, त्याबद्दल अभिनंदन.
Thank you sir.
मला तुमच्या कर्तृत्वाची चांगली खात्री पटली. आता तुमच्यावर एक नवीन जबाबदारी सोपवणार आहे.
जबाबदारी?
निर्मला बेटा इकडे या.
Thank you thank you साहेब. खरं तर मीच म्हणणार तुम्हाला तुमची पोरगी आवडल्या, पण आता तुम्हीच ती जबाबदारी सुपिता म्हटल्या मी एका पायावर तयार आहे. कवा घ्यायचं लगीन?
झालं झालं बोलून. घरात पेपर राहिलेले ते घेऊन आले. हरकला लगेच लगेच काय जावई बनवणार नाही तुला.
तरी पण मला जाई बनवायला काय हरकत आहे काय हो?
ए इकडे बघ. ए तू पळ घरला, त्याची काय लक्षणं बरोबर नाही ती. इन्स्पेक्टर.
Yes sir.
अरे इकडं आहे.
हा येस सर.
जेलमधून एक गुन्हेगार फरार झालाय, त्याला पकडायचं अटक वॉरंट निघाले.
बर, नाव काय त्याचं?
ही घ्या त्याची फाईल. कवट्या महाबळेश्वर.
कवट्या महाबळेश्वर नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय.
हा हा, तू कवट्या महाकाळ ऐकला असेल, तेव्हा याचा मावस भाऊ होता, त्याला इन्स्पेक्टर महेश जाधवनं मारलेलं.
बर, हा, बर बर, कुठे मिळाली हो?
आता तू याला पकडायचायस. अरे तो काय मला पत्ता सांगून गेलाय बे, फरार आहे तो, जाऊन हुडकून घेऊन या त्याला.
Okay yes sir. काय झालं?
तुझ्या तर आता.
साहेब नाही तोपर्यंत बुलेट लावतो, नाही ओरडतील साहेब. साहेब साहेब मारू नका साहेब.
माकडा, मी ऑन ड्युटी असताना माझी बुलेट घेऊन गेलाय, लाज वाटत नाही?
नाही साहेब, साहेब आजी आजारी होती हो, आजी आजारी होती.
आजीला सोडाय बुलेट वर गेला तू?
हा दवाखान्यात गेलो होतो.
हाय नव का?
हाय हाय.
साहेब येऊ रील बघा.
अरे काय सारखं रेल बघतेस?
अहो बघा तरी.
हा बघू. हो अरे तर माझी बुलेट आहे.
हा यो योच तुमची गाडी घेऊन रील करा गेलता.
अरे होच वाटतं. इधर
येऊ का साहेब?
इकडे गाडी घेऊन कुठे गेला होतास?
आजी आजारी आहे हो साहेब. मारू नका साहेब, ना मारू नका साहेब, रील बनवाय गेलो होतो.
कुठे गेला होतास?
मारू नका साहेब, माफ करा मला. त्या बदल्यात मी तुम्हाला एक टीप देतो.
कसली टीप?
कवट्या महाबळेश्वर बद्दल तुम्हाला सांगतो.
काय माहिती आहे तुला कवट्याबद्दल?
कवट्या जर बुधवारी आमच्या गल्लीत त्याच्या मावशीकडं मटण खायला येतो.
काय बातमी जर खोटी निघाली तर तुला बुलेटच्या तापलेल्या सायलेन्सवर बसवीन, पाणी मागू देणार नाही.
नाही, शंभर टक्के खरी आहे बातमी.
उद्याच बुधवार आहे.
कमिशनर हाडकुळे.
अगे जरा चष्मा आण ग माझा, दिसना झालंय काय इथं.
उठून घ्या, पाय मोडले ते काय तुमचं?
अगे पोलीस कमिशनर आहे मी, जरा नीट बोल.
काय म्हणला? पोलीस कमिशनर असशील तिकडे बाहेर, इथं घरात मी गृहमंत्री आहे.
आईला लगीन करून चुकत झाल्या.
काय म्हणला?
अ, काय नाही काय नाही.
तायडे सांग की दाजीसनी.
अहो तुमच्या ओळखीनं माझ्या भावाला एखाद्या पिक्चर मध्ये काम बघा की, लय भारी मिमिक्री करतोय तो.
कशाची मिमिक्री? कुत्र्याचा आवाज आणि इकडचं तिकडचं चार आवाज काढलं की मिमिक्री आर्टिस्ट झालं बे हो.
तायडे.
काय म्हणला?
हो काय नाही.
माझ्या भावाचा अपमान केलेला चालणार नाही, गिळायला मिळणार नाही आज.
अगं नाही अपमान करत.
माझ्या भावाबद्दल काय ऐकून घेणार नाही मी.
हा.
अगं एका पिक्चरमध्ये बघतो की त्याला काम, एका डायरेक्टर बरोबर बोलणं झालंय, हिरोचंच काम मिळणार आहे.
खरंच?
ए तू तिकडे.
अ
अगं, काय नाही काय नाही.
हा असं वागायचं माझ्या भावावर. माझ्या भावाला जर मारलासा तर माझ्याशी गाठ्या सांगून ठेवतो.
हो हो चावट्या पावट्या, मी मावशीकडे जाणार आहे मटण खायला.
अरे दररोज डबा मागवते, बुधवारचा पण डबा मागवत जा की.
या मटणात ना पोलिसाला गावचीला.
गप्पा तोंड्या, मावशीच्या हातचं मटण आणि चुलीवरची गरमागरम भाकरी खाण्यासाठी मी जीवाची विक्स सिक्स हा रिस्क घेतोय, जीवाची रिस्क घेतोय मी.
रिस्क असते, रिस्क.
आज तुमच्या बरोबर येऊ का आम्ही?
त्याची काय गरज नाही, मी एकटा खंबीर आहे, माझी काळजी करू नका तुम्ही.
तुमची काळजी वाटते म्हणून नव, आम्हाला मटण खायला यायचं म्हणून म्हणतोय आम्ही.
हा रे वड्याच्या, रोज दहाव्यानं पार्सल आणतोय तरी विमान भरत नाही तुझं. मी एकटाच जाणार आहे, मावशीला भाकऱ्या थापाय जमत नाही. वाटलं तर येताना वाईट रस्ता आणतो तुम्हाला.
बरं दोन चार फोडं पण आणा की.
मग आणत ना रस्ता पण.
आणा आणा थोडा आणा रस्ता.
आणा आणा रस्ता तरी आणा.
हा.
हवालदार, कवट्या रोज ह्याच गल्लीत नाही येतो, त्या मावशीकडे मटण खायला जायला, ध्यान ठेवा.
अहो, माझं लक्ष आहे, तुम्हीच पुढे बघा.
अरे साहेब मी ऐकतोय.
बघा पुढे बघा.
तिकडे बघ.
ए काय हो तिकडे.
होय होय, अरे कवट्या पळाला त्या, धर धर त्याला, थांब कवट्या थांब. अरे कुठे गेला त्यो? हवालदार कुठे गेला त्यो? कवट्या, अरे भट्ट्या कुठे गेला त्यो? कुठे गेला त्यो कवट्या? हवालदार इथंच कुठेतरी आहे. हा शेट डॅमेट, गेला वाटतं. चल हवालदार, कवट्या कुठे गेला असेल?
बहुतेक निसटला.
Damn it! लागलं काय?
मग काय
या आता इकडं उचलून ठेवा बाबा, ती लय घाण आहे.
I
चल, चल.
चल. साहेब, ओ साहेब.
कोण?
कमिशनर साहेब आहेत का?
ओ कोण आले बघा.
काय इन्स्पेक्टर?
साहेब, अहो कवट्या आमच्या हातात निसटल्या.
काय कवट्या हातातून निसटला? काय इन्स्पेक्टर?
सॉरी सॉरी साहेब.
काय सॉरी बिरी नाही, मला कवट्या पाहिजे. कवट्याला आणल्याशिवाय तोंड दाखवू नका.
हा हा, पावट्या बिवट्या पण चालतंय का? हवालदार, कवटे ह्याच टायमिंगला ह्या गल्लीत येणार आहे ही खबर मिळाली मला. ध्यान ठेव तिकडे. तुम्ही ध्यान ठेवा. अरे तो ठेव की माकडा.
काय ग बाई, स्लायडिंगचं काम कधी पूर्ण व्हायचं?
काय ग तायडे?
जरा दुकानात जाऊन साखर घेऊन ये की.
किती पोती साखर आणून तेवढं सांग. चुटकी वाजवली की साखर देते ती.
बाळा, तुझं दाजी पोलिसात आहेत रे, तू नाहीस. जरा दमानं घे, बाहेर कुणा ऐकलं तर चोपतील. जा एक किलो साखर घेऊन ये.
बर बर.
आईच्या गावात पोलीस माझ्या मागं होती, काय तर केलं पाहिजे.
एक किलो साखर, एक किलो साखर, एक किलो साखर.
हो कोण आहे? का नाही का नाही, मुकटी का आली मी?
किती रुपयाला आहे?
शंभर रुपये.
द्या की मला एक.
हा इधर.
मला पण तुमच्याकडे आवाज काढा येतोय.
हा काढ की मग. कवट्या महाकाळ, कवट्या महाकाळ. बरं झालं ते मुकुट दिला, पोलिसांच्या तावडीतून सुटलो मी. आता मला कोण ओळखणार नाही, मीच आहे कवट्या महाबळेश्वर.
हँडसअप कवट्या, तुझा खेळ संपलाय आता. चल.
साहेब, कवट्या काय येत नाही आजच्याला.
मला बी तसंच वाटतंय.
एक किलो साखर, एक किलो साखर, एक किलो साखर. साहेब नमस्कार.
थांब कवट्या, थांब. हाण रे. You are under arrest. चल. साहेब, हे बघा कवट्याला पकडलाय आम्ही. लय चोपलाय, लाल केला सुजगून. हे बघा.
बाळा, तुझ्या आधी कवट्याला मी पकडलाय, तो बघ माग तिकडे तुझ्या.
मग ह्यो कोण आहे?
दाजी.
आईला आवाज ओळखीचा वाटतोय.
अहो दाजी, मी तुमचा मेहुणा आहे. मला लय मारलं यांनी. त्यात मी सुट्टी देऊ नका, नाहीतर मी तुमचं नाव तायडीला सांगणार बघा.
साहेब पळा.
रस्ता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.